साठी फिरण्यासाठी आलो. मी एकच गोष्ट आपल्याला सांगतो, गेली आठ दिवस तिथं व्हॅनिटी व्हॅन उभी आहे. दीपक केसरकर कुठच्या गावात झोपले जाऊन हे दीपक केसरकरांनी जाहीर करावं, माझं आव्हान आहे त्यांना. गेल्या आल्यापासून व्हॅनिटी व्हॅन का घरात येऊ, घराच्या बाजूला लावून व्हॅनिटी व्हॅनमध्ये येऊन झोपता, अशा तऱ्हेचा वेळोवेळी दिखाऊपणा म्हणजे मी विकास करणार. आता राणेंना मतं द्या, राणे भाग्यविधाते आहेत. मग गेल्या पंधरा वर्षात नारायण राणे काय होते ते सुद्धा जाहीर करा. आज जर तुम्हाला भविष्यात राणेंना मतं घाला म्हणून सांगताय, राणे हे भविष्यात मतं घेतील, या सिंधुदुर्गाचा विकास करून दाखवतो, तर गेल्या पंधरा वर्षात तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, या काळात सुद्धा काय करू केलं ते सुद्धा जनतेला सांगा, मग जनता तुम्हाला मतं घालेल. पण त्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून म्हणून आज केविलवाणी परिस्थिती आज तुमच्यावर आली की आज स्वतः स्वतः ह्यांना प्रत्येकाच्या घरात जाण्याचे म्हणजे मंत्रीपद साडेसात वर्ष मंत्रीपद भूषवलेल्या माणसाला स्वतः विकास करू शकले नाही. इथल्या दिलेल्या पर्यटनातून असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, सोडवू शकले नाहीत. म्हणून आज तुम्हाला व्हॅनिटी व्हॅनचं शोबाजी करत फिरावं लागतंय.